नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे SB knowledge पुरवठा या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण परीक्षेमध्ये शाहू महाराज यांच्याबद्दल येणारे GK प्रश्नोत्तरे बघणार आहोत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, शाहू महाराज कोणत्या घराण्यात जन्मले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए शिंदे घराणे, ऑप्शन बी भोसले घराणे, ऑप्शन सी पवार घराणे, ऑप्शन डी घोरपडे घराणे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी भोसले घराणे. प्रश्न दुसरा, शाहू महाराजांनी कोणत्या समाजसुधारकांना पाठिंबा दिला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Mahatma Phule, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Lokmanya Tilak, option D Dadabhai Naoroji. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा फुले आणि ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न तिसरा, शाहू महाराजांना कोणत्या उपाधीने गौरवण्यात आले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Samajratna, option B Krantisinh, option C Rajarshi, option D लोकशाही राजा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी राजर्षी. प्रश्न चौथा, शाहू महाराजांनी कोणता कर रद्द केला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए जिजिया कर, ऑप्शन बी लगान कर, ऑप्शन सी जल कर, ऑप्शन डी विवाह कर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी लगान कर. प्रश्न पाचवा, शाहू महाराजांनी कोणत्या धर्मप्रवर्तकाच्या कार्याला प्रोत्साहन दिले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Pandita Ramabai, option B Satyashodhak Samaj, option C Arya Samaj, option D Brahmo Samaj.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सत्यशोधक समाज. प्रश्न सहावा, शाहू महाराजांनी कुठल्या क्षेत्रात प्रथम आरक्षण लागू केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए शिक्षण व नोकरी, ऑप्शन बी सैन्य, ऑप्शन सी शेती, ऑप्शन डी व्यापार. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए शिक्षण व नोकरी. प्रश्न सातवा, शाहू महाराजांनी कोणत्या वारसातून दलित बहुजन समाज उन्नतीसाठी कार्य केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए संत परंपरा, ऑप्शन बी शिवकालीन परंपरा, ऑप्शन सी ब्रिटिश कायदे, ऑप्शन डी मुघल धोरण. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए संत परंपरा. प्रश्न आठवा, शाहू महाराजांच्या कार्यकाळात कोल्हापूर राज्याला काय म्हणून ओळखले जायचे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए शेतकऱ्यांचे राज्य, ऑप्शन बी दलितांचे राज्य, ऑप्शन सी प्रजाहिताचे राज्य, ऑप्शन डी शिक्षणाचे राज्य. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी प्रजाहिताचे राज्य. प्रश्न नववा, शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणती योजना सुरू केली? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ए कर्जमाफी योजना, बी शेती कायदे सुधारणा, ऑप्शन सी जमीनधारक कायदा, ऑप्शन डी शेतकरी बँक. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शेती कायदे सुधारणा. प्रश्न दहावा, शाहू महाराज कोणत्या प्रकारच्या राज्यकारणाचे समर्थक होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ए जातीय राजकारण, बी सामाजिक न्यायधारित राजकारण, ऑप्शन सी धार्मिक राजकारण, ऑप्शन डी व्यापारावर आधारित राजकारण. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सामाजिक न्यायधारित राजकारण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.